हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे गौराईचं आगमन आणि तुम्हा सर्वांना गौराईच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वांच्या घरामध्ये अशी धावपळ चाललीच असेल गौराईची. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी आहे ना गौराई, तर 3-4 दिवस खूप म्हणजे खूप धावपळ गौराई असल्यामुळे. आणि खरंच एक आनंदच एक वेगळा असतो. आणि गणपती बाप्पांच्या आगमनानंतर ना प्रत्येकांच्या घराघरात असं गौराईचं आगमन मोठ्या भक्तिभावानं आपण करत असतो. आणि गौराई ही गणपती बाप्पांची बहीण पण मानली जाते आणि तिला ना आपण घरात आणल्याने घरात सुख समृद्धी आणि मंगलमय वातावरण निर्माण होत असतं. आणि खूप म्हणजे खूप एक आनंद चांगला असतो. आणि सर्व स्त्रिया आपण एकत्र येऊन गौराईची आगमन वगैरे करत असतो. आणि आता चला सकाळच्या ना आता 8 वाजले आहेत आणि अजून काही कामं वगैरे झाली नाहीत, कारण संध्याकाळी गौराई भाजी भाकरी घेत असतो. गौराईच्या आगमनाच्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. आणि आहो गेलेत भाजी आणायला मार्केटमध्ये. आणि बाकीचं अजून मला मुकुट वगैरे काढायचे पेटीतून आणि तेही काढून मी पाहते मुकुट वगैरे कसे आहेत ते. आणि सकाळचा आता सडा रांगोळी झालेला आहे, फक्त आता ना उंबरठ्याचं हळदीचं लेपन राहिलं आहे. आणि चला तुम्हाला दाखवते की मी उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून घेतलं, कारण आज गौराई घरी येणार आहेत म्हटलं की नाही आपण हळदीचं उंबरठ्याचं लेपन करून घ्यायचं. आणि छानशी अशी ना दारातनं थोडीशी रांगोळी काढून घेतली, दिवा वगैरे लावून घेतला आणि अगरबत्ती वगैरे ओवाळून घेतली आणि तुळशीला पाणी पण अर्पण करून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकते छान असं सकाळ सकाळी पूजा वगैरे झाली आणि चहा बनवला सर्वांसाठी. आणि चहा बनवल्यानंतर ना लगेच मी गौराई पण काढणार आहेत पेटीतून, कसं आहेत कसं नाही ते पाहणार आणि त्याचे पूजा वगैरे करायची असते. आणि इथे बघा मी मुकुट आणि गौराईचे हात वगैरे काढून घेतले मी आणि आईने छान असं त्याला हळदी कुंकू वगैरे लावून फुलं वगैरे वाहून अगरबत्ती आणि आरत्या वगैरे लावून घेतलं. आणि छान वाटतं असे काय असं गौराई 3 दिवस येतात आणि एक आनंद, खूप मोठा आनंद असतो बरं का गौराई आल्यानंतर. आणि आता चला अजून आपल्या गणपती बाप्पांची आरतीही करायची आहे. आणि इथे आम्ही सर्वजण आरती पण करायला घेतलेली आहे गणपती बाप्पांची. शौर्य, आई, बाबा, मी, आहो आणि सर्वजण ना सकाळी 7 वाजताच आम्ही आरती करतो, पण आज उशीर झाला गणपती बाप्पांना आरती करायला. आणि पापड वगैरे तळायचे अजून थोडे बाकी होते, कारण काल कसं झालं की करंजा वगैरे हे ते होतं ना ते सर्व करून घेतलो आणि व्हिडिओ काय मला अपलोडच करता आला नाही आहे. आणि मग मी गौराईच्या आगमना दिवशीच ना पापड वगैरे तळून घेतलं, कारण पापड ना बाहेर पावसाचं वातावरण आहे, पापड नाही तर लगेच मऊ होतात, म्हणून संध्याकाळी गौराई येतात तर आपण सकाळी तळून घ्यावं म्हणून हा विचार केला मी. आणि त्यांना सर्व मी पापड वगैरे तळून घेतले. आणि पापड तळून ते थंड झाल्यानंतरच ना आपण कॅरबीमध्ये पॅकिंग करून ठेवायचं, म्हणजे ते गरममध्ये ठेवलं ना सर्व पापडाला पाणी सुटतं. आणि तुम्ही पाहू शकता इथे बघा, नाही म्हटलं तरी ना एक 15 किंवा 20 पॉकेटचे पापडच आणलेले आहेत मी. 20-20 रुपयाचे पॉकेट भेटतात रेडीमेड, ते आणलेले आहेत. आणि घरातले पापड, कुरड्या, वेपर्स वगैरे होते ते पण मी तळून घेते आणि गार झाल्यानंतर पॅकिंग वगैरे करून ठेवून द्यायचं आहे. कारण अजून मला भाजी वगैरे निवडायची आहे. कारण अहो मार्केटमधून येईपर्यंत मी सर्व पापड आणि जे काही राहिलेलं काम आहे ना ते सर्व करून घेते. स्वयंपाक काय आज बनवला होता पण ते काय मी शूट केला नाही आहे. डायरेक्ट पापड वगैरे तळलेलंच मी शूट केलेलं आहे. आणि चला इथे बघा सर्व पापड वगैरे गार झाले आपले आणि पॅकिंगला इकडे नाही कॅरबॅग वगैरे ठेवलेले आहेत. आणि पापड पण इकडे टोपलीमध्ये आणि इथे पेपरावरती ठेवलेत, कारण गार झाल्यानंतर, कारण वेळच नाही आहे ना नंतर आपल्याला भरण्यासाठी, म्हणून मी इथे ना पापड वगैरे ना पेपरवरती गार व्हायला ठेवले. आणि हे बघा 1 किलोचे कॅरीबॅग आहेत आणि 2 किलोचे पण कॅरीबॅग आणलं होतं. आणि ते सर्व पापड पण भरून घेतलं. आणि आणखीन ना हे राहिलं होतं अनारस, मग आई इकडे अनारस बनवतात आणि आईचा अनारस होईपर्यंत मी बाकीचे अजून काही उरलेले काम आहेत ते करावं म्हटलं. आणि इथे बघा आईचं चाललेलं आहे अनारसे बनवणं. सर्व घरीच पदार्थ बनवलेले आहे, बेसन लाडू, करंजी, काय फक्त विकत ना बुंदी आणि जिलेबी आणलेली आहे. आणि आपलं म्हैसूर पाक आणि सोनपापडी आणि घरी सर्व पदार्थ बनवलेले आहेत. आणि फक्त अनारस राहिले होते, म्हटलं आज तर ते एवढं अनारस एवढं करून घेऊया. आणि अनारस कसं बाहेरचं विकत आणा म्हटलं खूप तेलकट असतात, म्हणून अनारस काय विकत आणलेलं नाही. तुम्ही पाहू शकताय बघा इथे ना अनारस बनवणं आमचं चालू आहे. आणि आता सर्व अनारस वगैरे तळून झाले की सर्व मग स्वीट वगैरे ते पण पॅकिंग करून घेतो. आणि तुम्ही पाहू शकताय बघा अनारस छान झालेले आहेत. आणि अनारस हे कसे झालेले आहेत ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा तरी घसा इतका बसलाय पण बोलताच येईना मला, थोडासा आवाज चेंज वाटत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि इथे बघा आहोंनी सर्व भाजीपाला आणलेला आहे. आणि आज भाजी भाकरीचा नैवेद्य म्हटले की नाही मग संध्याकाळी भाजी वगैरे बनवायचे, म्हणजे 5:30च्या आत घ्यायचं आहे गौराई, म्हणजे त्याला ही शुभ आणि टाईम वगैरे आहे ना. मग आम्ही परत सकाळी पण होता टायमिंग, सकाळी काही एवढं लवकर होत नाही म्हणून ना 4 ते ना 5:30च्या दरम्यान गौराई घ्यायच्या आहेत, म्हणून सकाळीच बाजार आणलेला आहे आपला भाजीपाला. आणि तुम्ही पाहू शकता बघा आहोनी सर्व भाजीपाला आणलेला आहे. नाही म्हटले की नाही आता फक्त ना आपल्या महालक्ष्मीला नैवेद्यांना आंबाडीची भाजी आणि शेपूची भाजीचा नैवेद्य असतो. आणि ते बघा भेंडी आणि परत गवारीची भाजी याचाही नैवेद्य आहे. एक 4-5 भाज्याचा नैवेद्य असतो. आणि ते मी सर्व भाज्या वगैरे स्वच्छ निवडून वगैरे घेतलं. आणि आता चला भाजीही करून घेते मी. आणि हे मी डायरेक्ट ना तुमच्याशी ना 3 वाजता मी शूट केलेलं आहे. आणि ते बघा नंतर शेपूची भाजी बनवली. मी काय रेसिपी तुमच्याशी शेअर केली नाही, डायरेक्टच भाजी बनवलेली आहे, कारण ह्याच्या आधी मी तुमच्याशी शेपूची भाजी वगैरे शेअर केलेली आहे. आणि नंतर ना मुगाचा पेंडपालाही बनवला आणि मुगाचा पेंडपालाची रेसिपी पण शेअर केली मी. डायरेक्ट मी म्हटलं आता थोडा थोडा शूट घेऊया, कारण वेळ भेटत नाही आपल्याला. आणि भेंडीची भाजी पण बनवून घेतली, गवारीची भाजी बनवली आणि आई भाकरी चुलीवर करतायत. आणि तोपर्यंत म्हटलं आता इथे बघा माझी तयारी चाललेली आहे गौराईच्या आगमनाची. आणि ते ना पावलं वगैरे पावलांचे ठसे वगैरे उमटून घेतले घरामध्ये. आणि नंतर ना मग आपल्या गौराई तुळशीजवळ आणल्या आणि तुळशीजवळ आणून ना म्हणजे आरती वगैरे. आणि गणपती बाप्पांच्या आगमनानंतर ना घराघरात ना असं गौराईचं आगमन असतं आणि एक आनंद वेगळाच असतो. आणि सुख समृद्धी सौभाग्य आणि छान असं वातावरण निर्माण होत असतं आज गौराईच्या आगमना दिवशी. आणि गौराईला ना भरलेला कलश रूपात आणून ना त्याची अशी ना छानशी पूजा वगैरे करत असतो. तिला सुंदर साडी, फुलांची सजावट, अलंकार, हळदी कुंकू ना आपण त्याला ना गौराईला छानसं आवरून वगैरे घेत असतो. आणि तुम्ही तर पहा घरातील ना महिला प्रत्येकाच्या असं घरामध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरी गौराई आहेत ना सर्व महिला एकत्र येऊन गौराईच्या आरत्या म्हणतात, गाणे गातात आणि पारंपरिक पद्धतीने ना त्या गौराईला नैवेद्य पण दाखवतात. आमच्याकडे ना गौराईला नैवेद्य आंबाड्याची भाजी वगैरे असते. आणि इथे बघा आमची चाललेली आहे तयारी गौराई आणणं. आणि गौराई आणताना कधीही शांत गौराई आणायची नाही घरामध्ये. आणि आमच्याकडनं गौराई आली कशाच्या पावली, सोनं चांदीच्या पावली, गौराई आली कशाच्या पावली, धनलक्ष्मीच्या पावली असं म्हणत म्हणत आम्ही गौराई आणत असतो. आणि नंतर इथे घंटा नाद आणि वाजवत ना सर्वजण आम्ही गौराई घरामध्ये घेऊन आलो. आणि कधी न गौराई आणताना शांतपणे गौराई आणायची नाही आहे. आणि तुमच्याकडनं गौराई घरात घेताना काय काय म्हणतात ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्याकडे तरी असं म्हणतात, गौराई आली कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली, गौराई आली कशाच्या पावली, धनलक्ष्मीच्या पावली, गौराई आली कशाच्या पावली तर गुराढोरांच्या पावली, गौराई आली कशाच्या पावली तर सुखशांतीच्या पावली असं म्हणत आम्ही गौराई आणलेली आहे. आणि ते ना नंतर गौराईला आम्ही दांडा हार वगैरे घालून घेतलो आणि नैवेद्य पण आणलेला आहे गौराईला. भाकरी आणि भाजी, भाजीमध्ये आंबाड्याची भाजी, शेपूची भाजी, भेंडीची भाजी आणि आपली गवारीची भाजी, असे मुगाचा पेंडपाला, भात आणि गुळाचा नैवेद्य असा असतो आमच्याकडे. आणि ते मी छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे गौराईसमोर. आणि नंतर ना धूप दीप आरती वगैरे करून घेतलो आणि छान वाटते बरं का अशी गौराईचं घरामध्ये आगमन झालं. आणि नंतर ना गौराईला आपण ना त्याला नैवेद्य पण दाखवला भाजी भाकरींचा. आणि गौराईचं आगमन म्हणजे घरात ना आपल्या आई बहिणींचा उत्साह, जिथे स्त्रियांचं एकत्र येऊन पूजा अर्चा होत असते आणि जेवणाजवळ आणि आनंद सोहळा करण्याचं नाही सुंदर एक परंपरा आहे बरं का गौराईच्या आगमना दिवशी. आणि आता चला छान इथे आमची आरती वगैरे झाली आणि इथं आहोंचं आणि बाबांचं चाललेलं आहे डेकोरेशन तयार करणं, म्हणजे स्टँड वगैरे मारणं, कारण खूप वेळ होतो ना. मग त्यांनीच 6 वाजताच ना मंडप मारायला घेतलेला आहे, कारण खूप उशीर होतो, रात्री 2-3 वाजतात आपल्याला गौराई बसवायला. आणि त्यांनी माझी गौराईची पूजा आरती वगैरे झाल्यानंतर लगेच त्यांनी ना मंडप मारायला घेतलेला आहे, कारण ते फळ्या वगैरे मारायला ते स्टँड वगैरे लावायला ना खूप उशिरा लागतो. म्हटलं आता तुम्ही तयारी करूपर्यंत ना करा आणि बाकीचं मी पॅकिंग वगैरे करायचं आहे, स्वीट वगैरे ते सर्व करून घेते. आणि मग ते झाल्यानंतर मग आम्ही लगेच मग जेवायलाही बसलो, भाजी भाकरी वगैरे. आणि नंतर मला लक्षात आलं की शूट करायचं, अगोदर मी शूट घेतलेलं नाही. जेवण <laughs> निम्मं जेवण झालं होतं आमचं, निम्म्यातनंच मी तो हा व्हिडिओ घेतलेला आहे. बघा इथं भाजी आणि भाकरी आम्ही इथं जेवण वगैरे केलो. आणि हे बघा रात्रीच्या ना 10 वाजल्या होत्या, जेवण वगैरे झाडून भांडी करून उठायला. आणि ते ना आहोने छान असं मंडप घातला. आणि हा आहे नेटचा पडदा आहे, ह्याला काही जास्तीचं असं डेकोरेशन करता येत नाही आहे, कारण नेटच्या कापडामुळे खाली ओढलं जातं, म्हणून ना आम्ही जास्तीचं काही याला तोरणं वगैरे बांधलं नाही. आणि तुम्ही पाहू शकता इथं मी आणि आईने ना गौराईला छान अशी साडी वगैरे नेसवली. आणि खूप म्हणजे खूप वेळ झाला, नाही तर ना रात्रीच्या 2 वाजल्या एवढं सर्व डेकोरेशन करायला. आणि रांगोळी ही घातली तेव्हाच रात्री 2 वाजता, कारण परत सकाळी पहाटे 5ला उठा, अजून पुरणाचा नैवेद्य असतो गौरीपूजनाच्या दिवशी. तर आता बघा तुम्ही पाहू शकताय कसे झालेलं आहे आमच्या गौराईचं डेकोरेशन, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही त्यांना गौराई पण बसून घेतलो आणि छान असे ना आमच्या गौराई बसल्या. आणि आता <laughs> लगेच पहाटे 5ला पण उठायचं आहे, कारण पुरणाचा नैवेद्य असतो, पुरण पण घालायचं आहे. तुम्ही पाहू शकताय बघा इथं शौर्य पण उठून आला. आणि आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.